नमस्कार मित्रांनो, मी पाटील panadi Gramin borewellमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण आलेलो होतो, तुम्हाला मी बावीस फुटावरचं पाणी दाखवलं होतं, किती लागलेलं होतं. त्याच्यानंतर आपण आता विहिरीत उतरून तुम्हाला किती पाख्या पडलेल्या आहे, पाणी कसं निघतं पाख्यामधून, काही पाख्या आपण हाताने उकरून सुद्धा काढणार आहे. ज्या ज्या मग आपण फायरिंगच्या प्रेशरने दाबलेल्या पाख्या आहेत, आपण दोन तीन पाख्या आहेत, आपण हाताने उकरून दाखवणार आहे. पाणी कसं येतं पाख्यामधून हे तुम्हाला दाखवतो लाईव्ह. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, खूप इंटरेस्टेड व्हिडिओ आहे. आणि असं पाणी फक्त नशीबवान लोकांनाच भेटतं मला असं वाटतं बरं का. कारण काय होतं, हा नशिबाचा खेळसुद्धा आहे मित्रांनो. पूर्ण खंदीत जवळजवळ पस्तीस फूट विहीर झालेली आहे, पूर्ण खंदीत हा मुरुमच गेलेला आहे मित्रांनो, दगड लागलेला नाही. आणि तुम्हाला एक दुसऱ्या विहिरीत पण काम दाखवायचं म्हटलं, त्याच्या आधी आपण आता पस्तीस फूट झालेलं आहे काम, तुम्हाला हिचं काम दाखवा, हिला पाणी कसं लागलेलं आहे आणि पाख्या कशा पडलेल्या आहे. तर पाख्या इतक्या पडलेल्या आहे मित्रांनो, मला ते मोजता पण नाही एवढ्या पाख्या पडलेल्या आहे. चौकून पाण्याचा पाझर याला चालू आहे. तर हे हा विहिरीचे ओनर आहे आणि ते पाख्याचं काम चालू आहे, मस्त एकदम टाकाटक काम चालू आहे. पाणी किती लागलं, पाख्या कशा पडल्या, पाख्याला किती पाणी आहे, हे तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये बघा मित्रांनो. चला जास्त टाइमपास न करता तुम्हाला लगेच मी विहिरीमध्ये घेऊन जातो. चला मित्रांनो, पहिल्यांदा विहिरीमध्ये उतरतोय मी, कारण अजूनपर्यंत मी असं जे सी बीच्या साहाय्याने माझ्या विहिरीत उतरलेलं नाही. पण म्हटलं चला आपण आता बघू विहिरीत उतरलेला नजारा काय राहतो. हे विहिरीचे मालक आहे इकडं. थांबा, थांबा, गाई लागली. मित्रांनो, मी तुम्हाला विहिरीच्या पाख्या कशा पडल्या विहिरीमधूनच दाखवतो लाईव्ह. कारण कसं आहे, मला पण पहिले त्यांची चान्स भेटला असं विहिरीचं काम चालू असताना आपण दिलेला पॉईंट आहे आणि विहिरीचं पाणी कसं चालतं हे तुम्हाला दाखवतो. पाख्या कशा पडलेल्या आहे, कशा वाहत्या, आम्ही पाख्या ज्या पकडतो ना त्या कशा असतात ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी. चला, पहिली तर ही पाखी इथून जवळून येते, याच्यातून येते. हे बघा, अजून जर ती उघडी जर केली ना, माझ्या मते अजून चालत बसली चालू आहे. त्याच्यानंतर हे बघा, इथं जर हे वरून येते एक अशी, हे बघा, एक अजून कुठं होती,
हे इथून येते अजून ते दाखवा ना पाहुणी.
इथे एक पाकी खाली.
खाली एक पाकी का?
हा, या इथे इथे ही उघडी व्हायची अजून.
हा रे हा, अजून उघडी व्हायची ना ती.
झाली मोटर निघली नाही तिकडलं.
हा, ही बी एक खाली एक पाखी पडलेली, तरी ती अजून मोकळी व्हायची आहे.
दगडामुळे ते मोकळं नाही झालं.
हां, दगडामुळे मोकळी नाही झाली. हां, आता हाताने मोकळी करायचं काम चालू आहे. हे बघा, इथे एक पाखी आहे, ही एक पाखी. त्याच्यानंतर हे तर पाणी इथं वाहतच वेगळं, ही पाखी वेगळी.
अशा प्रकारे आमच्या विहिरीला जवळजवळ वीस एक पाख्या पडलेल्या आहेत चालू झाल्यापासून वरून सगळ्या पाख्या गेली विहिरीला, कुठं जागा नाही राहिली.
हे बघ म्हणजे मित्रांनो, हे बघा, इथून एक खालून पाणी येत आहे, हे पण उघडे व्हायची आहे, इथून पण येत आहे.
सरळ पाणी ते पण फुटला त्याचा हात आला. अजून सरळ पाणी याच्या खाली आहे.
आणि ही एक पाखी,
अजून पाणी लागले याच्यात, अजून सरळ पाणी.
त्याच्यानंतर ही बाई एक पाखी पडलेली इथं. हे बघा, हे बघा, <laughs> इथं मी हाताने फोडली आता.
मोटर चालू करा मास्तर.
ही बघा, मी आता हाताने काढली पाखी, अजून ती इथं मोकळी व्हायची. हिच्या जर होल मारलं ही वेगळी चालणार आहे अजून. हे वा, वाढली का? मी हाताने काढले दगड तरी वाढली पाखी. हे बाय किती वाढली, हिला मोकळी करा बरं. हे दबेल सगळ्या पाख्या, सगळ्या दबेल या, लय पाणी वाढतंय. ही एक वेगळी, अजून तर खाली पाख्या लागायच्या आहे, ती मधून मोकळी करावं लागेल ती अशी हातोडीने नाही करून
या पण
थोडं वल पाडलं की ते बरं मोकळी होणार.
नंतर करावं लागेल.
मित्रांनो, पाणी एवढं आहे का फायरिंग घेत आहे ना, अजून खालचं पाणी तर लागायचं आहे. ह्या आता काम किती झालं असं?
छत्तीस छत्तीस.
हां, छत्तीस फूट काम झालेलं आहे आणि अजून खालच्या पाख्या लागायच्या आहे. या तर फक्त वर्षाच्या आपण ज्या एक्स्ट्रा पाहिलेल्या पाख्या, साईडच्या पाख्या त्या लागलेल्या आहे, ओरिजिनल पाख्या अजून खालच्या लागायच्या. तर पाणी कंटिन्यू चालणार आहे, तो विषयच नाही आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता आता एवढ्या जागेतच, एक मिनिट तुम्हाला दाखवतो मी लगेच. हे पाणी एवढं जमा होऊन चालतंय मित्रांनो, हे एक दोन पाख्याचं पाणी फक्त, कारण ही तर आपण आत्ता मोकळी केली, ही एक तर कंटिन्यू चालू आहे, आता ही नेहमी चालणार आहे, म्हणजे विषयच नाही. आता ती एक पाखी तिथून वरून येते, पस्तीस फूट काम झालेलं आहे. बाकीचं चौकट चौकट म्हणजे की भाऊचं नशीबच <laughs> मेन मालक आहे विहिरीचे, पण त्यांना म्हटलं तुम्ही चला, मी पण चालतो खाली, मी पण पहिल्यांदा विहिरीत आलो, मला पण पाख्या बघायच्या होत्या लाईव्ह आपण म्हणजे कसं पाणी येतं. तर ही पाठीमागं बघा, हे याच्यातून येते. ही जर अजून मोकळी जर केली ना, ही अजून पाणी वाढेल याच्यातलं. आता ही तर केली मोकळी, इथलं हिचं पाणी चालू झालं हे बघा. त्याच्यानंतर ही एक
पाणी मोकळी काढ.
पाख्यातून पाणी कसं येतं हे महत्वाचं आहे, कारण शेतकऱ्याला याच्यापेक्षा जास्त आनंद काय पाहिजे.
अरे वायर घेऊन काढून.
आता मी आल्यापासून तीनदा पाणी उपसलं यांनी, काय सांगा तुम्हाला आता
ते बंद झाली काय तिथं?
बसा चला, मोटर बंद केली, बाहेर खोलली म्हटलं चला.
विहिरीचं. आम्ही असं चला आता वरती जाऊ आपण. पाख्या पाहिल्या, जे पाहायचं ते आपल्याला भेटलं. इकून या तुम्ही, इकडे इकडे भेटा.
गेलो जल्दी जल्दी.
आता वरती जाऊ, पाणी पाच पाच. चलो काय मग कसं वाटतं?
मग
हा काही सांगणार का मी आमच्या सबस्क्रायबरला काही सांगणार आहे की नाही? काही नाही, लाईव्ह बोलता येत नाही. काय होतं आपण रोज कॅमेऱ्यावर बोलतो म्हणून आपल्याला काय वाटत नाही, पण कधी मध्ये बोलायचं म्हटलं का ते थोडं अवघड जातं. मित्रांनो आपण आता विहिरीच्या वरती चाललेलो आहे आणि हे काम करताना बघा
ते आमचे मेन कार्यकर्ते दाखवा ना, ते
कामाचा अनुभव आणि कामाचं जे केलेलं आपल्याला चीज ही इथं पाहायला भेटते आपल्याला.
ते कार्यकर्ते दाखवा ना.
मेन आपण अशा पाख्या पाहिल्या नव्हत्या, ह्या पाख्या पाहण्यासाठी मी विहिरीत उतरलो होतो, आलेलो आहे वरती आपण.
अरे खाली गेलो लय गार चिलट चिलट लागत हं. वर आले लय भकास भकास वाटत. ओके बस ओके.
विहिरीची फायरिंग वगैरे काय विहिरीचं काम हे करता, तुमचं नाव सांगा, नाव सांगा तुमचं.
मास्तर.
मास्तर म्हणून यांना ओळखत्या सगळे इथं. हे मस्त काम चालतं विहिरीचं, म्हणजे आपण म्हणतो विहिरीची क्वालिटी आणि विहिरीचं काम बघण्यासारखं आहे मित्रांनो.
नंबर द्या ना तुमचा.
देतो मित्रांनो, आपण जे आता विहिरीचं काम बघितलं ते मी तुम्हाला खाली उतरून दाखवलं, पाणी कसं आहे आलेलं आहे विहिरीला. हे फक्त छत्तीस फूट काम झालेलं आहे, अजून काम व्हायचं आहे. खालचे जे मेन पाख्या मी सांगितलेले त्या तुटायच्या बाकी, हे वर्षाच्या पाख्या आहे, जे दोन्ही क्रॉसमधल्या ह्या पाख्या आहेत त्या. तर हे जवळ काम असल्यामुळे मला हे शक्य झालं मित्रांनो तिथं जाणं, अन्यथा मला तिथं शक्य होत नाही. आता हा व्हिडिओ मी घरी येऊन बनवतो आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून आपण जे नवीन व्हिडिओ टाकीत जाऊ ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. बरेच माझे असे शेतकरी मित्र आहे की ते व्हिडिओ बघता पण त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि जास्तीत जास्त चांगली व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला कमेंट करा आपण काय केलं पाहिजे व्हिडिओमध्ये. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.